सोमेश्वर देवस्थान कमिटीच्या वतीनं परवा परवाच जो सप्ताह सुसंपन्न झाला त्यामध्ये विशेष मदत ज्यांनी केलेली आहे. सप्ताह साजरा करणं त्यासाठी आर्थिक मदत लागते, दानशूर व्यक्ती ते देतात, पण कोणी जेवण देतं, कोणी नाश्ता देतं, कोणी पैशांच्या स्वरूपात मदत करतं, आपल्या परीनं ज्याला जे देता येईल तो देत असतो. तर अशा सर्वच देणाऱ्यांचे हात या सगळ्या सप्ताहाला लागले आणि त्यामुळं तो सप्ताह अतिशय सुंदर, श्रवणीय आणि तितकाच प्रबोधनात्मक दृष्टीनं लाभाचा झाला. हजारो महिलांनी त्या कथाश्रवणाचा लाभ घेतला. त्याबद्दल सर्वांच्या प्रती आभार व्यक्त करणं, सर्वांच्या प्रती ऋण व्यक्त करणं हे देवस्थान कमिटीचं कर्तव्य आहे आणि आपण आज सर्वांचं सर्वांप्रती ऋण व्यक्त करून सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. दुसरी आनंदाची एक गोष्ट आहे की ज्या हिमतीनं देवस्थान कमिटीनं विशेष करून हा जी काही घोलप वस्ती आहे या परिसरातील तमाम नागरिकांनी एकत्रितपणे येऊन तरुण मुलांचा सहभाग घेऊन हे मंदिर या ठिकाणी सोमेश्वराचं जे मंदिर होतं तर त्या मंदिरामध्ये नव्यानं मंदिराची नव्यानंच बांधकाम करून त्याचं एक वेगळेपण निर्माण करण्याचा प्र-, प्रयत्न झालेला. आपल्या तालुक्यामध्ये कितीतरी महादेवाचे मंदिर आहे, शिवाचे मंदिर आहे, ही सगळी मंदिरं दगडी मंदिरं आहेत. आता मला वाटतं की आठशे साडेआठशे वर्ष झाले असतील तरी सुद्धा अजून ती मंदिरं जशीच्या तशी आहे. म्हणून एक मानस सर्वांनी व्यक्त केला की आपण दगडी स्वरूपाचं मंदिर बांधू आणि तशा प्रकारचं मंदिर, तशा प्रकारचं शिल्प आणि तितकंच पवित्र असं देवस्थान या ठिकाणी सोमेश्वराचं उभं राहिलं. हे सगळं उभं राहत असताना तिथे पण ज्यांचं ज्यांचं सहकार्य लाभलं त्या सर्वांच्या प्रती सुद्धा आभार व्यक्त करणं तोही आपल्या कर्तव्याचा भाग आहे. आनंदाची जी बाब मी आपल्या सर्वांना सांगत होतो ती ही आहे की महाराष्ट्र राज्य शासनाचं तीर्थक्षेत्र विकासाची जी एक नवी योजना आहे, काही वर्षांपासून ती सुरू झालेली आहे. जे जे तीर्थक्षेत्र आहे त्या तीर्थक्षेत्राच्या विकास कामांच्यासाठी काही मदत शासन देत असतं, त्याला तीर्थक्षेत्र विकास अशा अशा प्रकारचं त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. पहिल्यांदा क वर्ग, नंतर ब वर्ग, नंतर अ वर्ग. आपल्याकडं कितीतरी मंदिरं ही आता तीर्थक्षेत्र विकासामध्ये आलेली आहेत. हेही मंदिर महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार विखे पाटील साहेब आणि आपले आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी दोघांनी आपल्या प्रयत्नातून आपल्या माग सर्वांच्या मागणीनुसार त्या मागणीला न्याय देत खरं तर सर्वांच्या मनामध्ये आनंद पेरीत त्यांनी क वर्ग तीर्थक्षेत्र विकासामध्ये सोमेश्वर मंदिर मंदिराचा समावेश केला आहे आणि त्याला काही लाख रुपयांची मदत शासनाकडनं मिळेल. त्याचा जो काही प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट प्लॅन ह्या अर्थानं शासनाला सादर केला जाईल आणि त्यानुसार इथे जे काम आपण घेऊ ते काम पूर्ण होईल. ही फार मोठी मदत शासनाच्या वतीनं आपल्याला झाली दिलेली आहे आणि त्यासाठी पालकमंत्री ह्या नात्यानं विखे पाटील आणि लोकप्रतिनिधी या नात्यानं आमदार लहामटे साहेब यांचं बहुमूल्य सहकार्य या देवस्थानाच्यासाठी लाभलेलं आहे. तमाम तालुक्याच्या वतीनं आणि विशेष करून देवस्थान समितीच्या वतीनं ह्या दोनही नेत्यांच्या प्रती आभार या ठिकाणी व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि सदैव त्यांनी आम्हाला या कामी मदत करीत जावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.